हॅलो मित्रांनो, मी स्वप्नील खामकर. तुम्ही पाहत आहात मराठी व्हिडिओ हा यूट्यूब चॅनल. तर आज आपण पाहणार आहे चालू फेरफार कसे पाहायचे. तर मित्रांनो, आपण उघडूया क्रोम. क्रोमवरती मित्रांनो सर्च करायचं गाव चावडी. गाव चावडी सर्च केल्यानंतर एक नंबरला जी वेबसाईट येत आहे गावाच्या संकेतस्थळावरती आपले स्वागत आहे, या वेबसाईटला ओपन करायचं. नंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही मित्रांनो तुमचा जिल्हा निवडायचा. आपण धाराशिव निवडलेला आहे आपला. तुमचा तालुका निवडायचा मित्रांनो, आपण आपला निवडलेला आहे मित्रांनो. नंतर गावाचं नाव निवडायचं. गावाचं नाव निवडल्यानंतर या ठिकाणी हा जो कॅप्चा कोड आहे हा खाली कॅप्चा कोड टाकून घ्यायचा मित्रांनो. ते टाकल्यानंतर आपली चावडी पहा या ऑप्शनवरती टच करायचं. नंतर मित्रांनो थोडीशी लोडिंग घेईन. नंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी चालू फेरफार आलेले आहेत. इथे आपण फेरफार पाहू शकता. या ठिकाणी मित्रांनो फेरफार नंबर आहे, फेरफार प्रकार आहे, फेरफार दिनांक कधी केला आहे, हरकत नोंदणी शेवटची तारीख आहे. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा.